कर्ज काढून शेती केली, मात्र नापिकीमुळे कर्जाची परतफेड कशी करावी या चिंतेत एका युवा शेतकऱ्याने गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली. ही घटना खोलापूर पोलीस स्टेशन अंतर्गत चंडिकापूर येथे घडली.
खोलापूर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या चंडिकापूर येथील छत्तीस वर्षीय युवा शेतकऱ्याने राहत्या घरात गळफास लावून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना दहा जून रोजी सकाळी सात वाजताच्या सुमारास उघडकीस आली आहे. गणेश भीमराव गायकवाड वय छत्तीस राहणारा चंडिकापूर असे गळफास लावून आत्महत्या केलेल्या युवा शेतकऱ्याचे नाव आहे. गणेश याच्यावर कर्जाचा डोंगर असल्याने सततच्या नापिकाला कंटाळून कर्जाची परतफेड कशी करावी या चिंतेतून आत्महत्या केल्याची नागरिकांत चर्चा आहे. सदर मृतकाच्या नातेवाईकांनी खोलापूर पोलीस स्टेशन येथे धाव घेत तक्रार नोंदवली. यांच्या तक्रारीनुसार खोलापूर पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद करून घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी खोलापूर पोलिसांनी धाव घेत पंचनामा करून मृतदेह उपजिल्हा रुग्णालय दर्यापूर येथे उत्तरेस तपासणीकरिता पाठवण्यात आले. घटनेचा पुढील तपास खोलापूर पोलीस करीत आहे.